Jammu काश्मीरमध्ये pahalgam येथे झालेल्या हल्ल्यानंतर खरं तर देशभरातून संतप्त प्रतिक्रिया आणि देशभरातील गेलेले पर्यटक असतील त्यांचा जीव भांड्यात होता आणि त्यांच्या सुटकेसाठी त्यांना परत स्वगृही किंवा गावी परत आणण्यासाठी माजी आमदार बबनरावजी शिंदे, खास करून pimpalner madha तालुक्यातील काही पर्यटक असतील, पंढरपूर तालुक्यातील काही पर्यटक असतील, त्यांना माघारी सुखरूप आणण्यासाठी माजी आमदार बबनरावजी शिंदे यांनी सातत्याने प्रयत्न केलेले होते. दादा, काय सांगाल, आता नेमका हा हल्ला झाला आणि त्यानंतर खास करून आपल्या madha तालुक्यातील किंवा पंढरपूर तालुक्यातील जे पर्यटक होते त्या दृष्टिकोनातून आपण कशा पद्धतीने प्रयत्न केले?
madha आणि पंढरपूर तालुक्यातले जे पर्यटक होते ते काश्मीरमध्ये जो भ्याड हल्ला झाला त्यामध्ये ते अडकून पडले होते. परवाच pimpalner गावचे सरपंच आणि त्यांचे सगळे सहकारी संजय मामा शिंदे यांच्या फार्म हाऊसवर अजितदादांना भेटण्यासाठी आले होते. त्यापूर्वीही मी फडणवीस साहेबाला, अजितदादाला, एकनाथ शिंदे साहेबाला सगळ्याला मेसेज केले होते, आपल्या लोकांचे फोन नंबर दिले होते आणि तिघाकडनंही कारवाई आम्ही लवकरात लवकर करतो असे आम्हाला उलटे मेसेज आले होते. आणि काल ज्या वेळेला अजितदादा मामाच्या मळ्यात आले त्यावेळेला त्यांनी तिथूनच विमानमंत्री मोहोळ साहेब त्यांना फोन केला आणि ताबडतोब 3 तासाच्या आत आपल्या लोकाला तिथं तिकीटं विमानाची मिळाली आणि सर्व प्रवास आमचे सहकारी pimpalner, निमगाव, पंढरपूर हे सगळे लोक सुखरूपपणे मुंबईला उतरले आणि मुंबईतनं ट्रॅव्हल्स करून आज ते सगळे आपल्या गावी सुखरूप पोचलेले आहेत. खरं म्हणजे अशा अडचणीच्या प्रसंगी मदत करणं हे आपलं काम आहे आणि त्या दृष्टीनं जेवढी म्हणून आम्हाला मदत करणं शक्य होतं तेवढी मदत आम्ही ह्या लोकांना काश्मीरवरनं आणण्यासाठी केलेली आहे. मी स्वतः श्री पेटकर यांच्याबरोबर 2-3 वेळा बोललो. दिल्लीमधले जे कॉर्डिनेटर आहेत आपले त्यांच्याशी मी बोललो, त्यांचा फोन नंबर दिला आणि अशा पद्धतीनं जास्तीत जास्त आपल्याला त्यांना आणण्यासाठी म्हणून जे जे प्रयत्न करणं शक्य आहे ते आपण केले. आज ते सुखरूप आपल्या गावी परतलेत, त्याबद्दल त्या सगळ्याचं मनपूर्वक अभिनंदन करतो. ज्यांनी ज्यांनी खारीचा वाटा उचलला त्या सगळ्याचं मनापासून अभिनंदन करतो.